झालेल्या स्फोटानंतर आता घातक उद्योग अंबरनाथमध्ये स्थलांतरित करण्याची चर्चा सुरू झाली आहे. त्यावरून आता राजकारण रंगलेलं आहे. पाहुयात हा स्पेशल रिपोर्ट या संदर्भातला.
Dombivli एमआयडीसीत पुन्हा आगडोंब उसळला. आठ निष्पाप बळी गेले, चौसष्ट जण जखमी झाले आणि दोन हजार सोळामध्ये झालेल्या प्रोबेस कंपनीतील स्फोटाची आठवण झाली. मग काय, डोंबिवली एमआयडीसीच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आला आणि राजकारण सुरू झालं. डोंबिवली एमआयडीसीत गेल्या आठ वर्षात सात भीषण स्फोटांनी अनेकांचे बळी घेतले. त्यामुळे ही एमआयडीसी हलवण्यात यावी अशी मागणी करण्यात येते. त्यातच आता अमुदान कंपनीतील दुर्घटनेनंतर पुन्हा प्रश्न ऐरणीवर आला. घातक कंपन्या या अंबरनाथ एमआयडीसीत हलवण्याचे प्रयत्न असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
यामध्ये काय झालं, एम I D C अगोदर झाली, कंपन्या अगोदर आल्यानंतर वसाहती झाल्या, परंतु हजार्डस केमिकल ज्या इंडस्ट्री आहेत, अति घातक जी काही रसायनं किंवा ज्या माध्यमातून अशा प्रकारचे ब्लास्ट होऊ शकतात, अशा कंपन्यांना आम्ही अंबरनाथ एम I D सीमध्ये एक वेगळा सेक्टर करून कायमस्वरूपी तिकडे शिफ्ट करण्याचा आम्ही निर्णय घेतोय. आता संबंधित विभागाशी आणि संबंधित एम I D सीचे अधिकारी यांच्याशी बोलून त्या ठिकाणची तजवीज जी आहे आणि आपले इंडस्ट्री जे आहेत, म्हणजे जी उद्योजक जे आहेत त्यांच्याशी चर्चा करून तो निर्णय घेऊ.
या स्फोटावरून आता राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. अंबादास दानवेंनी मुख्यमंत्र्यांवर जोरदार निशाणा साधत ठाकरेंनी एमआयडीसी स्थलांतरणासाठी प्रयत्न केल्याचं म्हटलंय, तर फडणवीसांनीही सरकारची पाठराखण करत जोरदार प्रत्युत्तर दिलं.
बिलकुल गुन्हा तर दाखल झाला असेल, नाही तर होईल. सदोष मनुष्यवधाचा दाखल करावा लागेल, फॅक्टरीच्या मॅनेजमेंटला कारवाई करावी लागेल, अटक करावं लागेल, उद्योग औद्योगिक सुरक्षा विभागाच्या अधिकाऱ्यांची चौकशी करावी लागेल, कामगार विभागाच्या अधिकाऱ्यांची चौकशी करावी लागेल. एवढ्या चौकशा याच्या कार्यक्षेत्रात येतात. याच्यात फक्त पर्यावरण विभागाचा सुद्धा याच्यामध्ये रोल आहे. या सगळ्या विभागाला इथं मला असं वाटतं सगळ्या विभागाची चौकशी करावी लागेल आणि सरकारला ही चौकशी करायला आम्ही भाग पाडू. Industrial security, department of industrial security हा जो महाराष्ट्र सरकारचा विभाग आहे, कामगाराच्या कामगार खात्याच्या, हा नुसता कागदावरचा विभाग राहिला. यांना फॅक्टरीचे लोक गेटच्या आतमध्ये सुद्धा येऊ देत नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. मला वाटतं एक तर ते खातं मजबूत केलं पाहिजे किंवा ते खातंच नसलं पाहिजे, दोन्हीपैकी एक गोष्ट सरकारला करावं लागेल.
कुठलेही उद्योग हे काही एका दिवसात हलवले जाऊ शकत नाही. ते उद्योग हलवले गेले पाहिजेत या संदर्भात बऱ्याच वर्षापासून चर्चा चाललेली आहे. उद्धव ठाकरेंनी त्याकरता काही केलेले नाही. मला त्यांनी केलेला एक निर्णय फाईलवरचा दाखवा. एक, की त्यांनी फाईल मूव्ह केली आहे असा एक निर्णय दाखवा, काही केलेलं नाही. पण मला असं वाटतं की या घटनेचं गांभीर्य लक्षात घेतलं पाहिजे आणि या सगळ्या उद्योगांना अल्टरनेट जागा दिली पाहिजे. त्याकरता निश्चितपणे सरकार पुढाकार घेईल.
शरद पवारांनी मात्र एवढे सगळे उद्योग दुसरीकडे हलवणं कितपत योग्य असेल याचा विचार करण्याचा सल्ला दिलाय.
असं आहे की त्या भागात कारखानदारी बरीच आहे की एकदम हलवा असे एकदम डिमांड करणं हे कितपत व्यवहार हे तपासलं पाहिजे. आज एकदम सांगता येणार नाही.
ज्या डोंबिवलीत एम I D सीवरून आता राजकारण रंगलंय ती एम I D सीची रचना आहे तरी कशी, पाहूया. एम I D सीची स्थापना झाली एकोणीसशे चौसष्टमध्ये. एम I D सीचं क्षेत्रफळ आहे तीनशे सत्तेचाळीस हेक्टर, तर इथली कारखान्यांची संख्या आहे चारशे वीस. कारखान्यांचे प्रकार आहेत केमिकल, टेक्स्टाईल आणि औषधं. एम I D C शेजारची गावं आहेत सोनारपाडा, दावडी, माणगाव, मानपाडा, सागाव, आजदे. एखादी घटना घडली की त्यावरून राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू होतात. आता ही चारशे वीस कंपन्या असलेली एम I D C स्थलांतरित होते का? इथं होणारे स्फोट थांबतील का? घटना घडल्यावर राजकारण होतच, आरोप प्रत्यारोप होतच राहतील, पण निष्पाप बळी जाणं मात्र थांबायला हवं. Bureau report, N D T V Marathi.